अजित पवारांनी वाटप केलेल्या वाहनांची चौकशी करावी, अंबादास दानवेंची मागणी. देशात लवकरच लोकसभेच्या निवडणुका पार पडणार आहेत. याच दरम्यान उपमुख्यमंत्री ajitpawar यांनी सर्व जिल्हाध्यक्षांना नव्या कोऱ्या चारचाकी गाडी देणार असल्याची घोषणा केली होती. यावरून ठाकरे गटाचे नेते अंबादास दानवे यांनी अजित पवारांवर निशाणा साधलेला आहे. अंबादास दानवे म्हणाले की उपमुख्यमंत्री ajitpawar यांनी जिल्हाध्यक्षांना वाटप केलेल्या गाड्या कुठून आल्या याचा हिशोब समोर यायला हवा. ajitpawar यांनी वाटप केलेल्या वाहनांची चौकशी करावी अशी मागणी त्यांनी केलेली आहे. यासह राम मंदिराच्या आमंत्रणावरून आम्ही निमंत्रण मोहताज नाही असंही दानवे म्हणालेले आहेत. दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेसच्या ajitpawar गटाच्या प्रत्येक जिल्हाध्यक्षाला आपल्या जिल्ह्यात पक्षाचा प्र-, प्रचार करण्यासाठी आणि फिरण्यासाठी पक्षाकडून चारचाकी वाहनं दिली जाणार आहेत याबाबतची घोषणा ajitpawar यांनी केली होती. तब्बल चाळीसहून अधिक गाड्या ajitpawar गटाकडून विकत घेण्यात येत आहेत. या गाड्या स्टेट ड्राईव्हसाठी पक्षाच्या कार्यालयात दाखल झालेल्या आहेत.
साठी ते दानवे असो किंवा खैरे असो, आम्ही तर आमचे दंड थोपटून तयार आहोत, असे संदीपान भुमरे म्हणतात.
मला असं वाटतं संदीपान भुमरे साहेब काही या लोकसभा मतदारसंघातले आहे नाही, त्यामुळे ते दंड ठोकतो नाही तर आणखी दंड भेटतो, त्यांचा या गोष्टीशी कोणताच संबंध येणार नाही. कारण त्यांनी हे बोलण्याची काही आवश्यकताच नाही.
अ, ते सुद्धा उत्सुक आहेत, त्यांना सुद्धा इच्छा आहे की भविष्यात अ, गाडी मिळावी, चांगली पद मिळावं मोठं, त्यासाठी तयारी करतायत. पण काय वाटतं तुम्हाला?
त्यांची तीस चाळीस वर्षांनी त्यांची हीच व्याख्या आहे, हेच त्यांचं आहे. सगळं स्वतःलाच मिळावं, मुलाला मिळावं, भावाला मिळावं, ही त्यांची अपेक्षा मागच्या वीस पंचवीस वर्षांनी सतत त्यांचं चालू आहे.
बरं, त्यांनी असं म्हटलंय की खैरे आणि दानवे यांच्यातील जी वादाची लढाई आहे ती शेवटपर्यंत अशी सुरू राहणार आहे.
लोक मला असं वाटतं वाद हे असं कोणी म्हटलं का? मी तर सांगतो खैरे साहेब माझे नेते आहेत, तेव्हा वाद कुठे आहे? मीडियामध्ये येत असते एखादी बातमी, ती काय वाद असते का? मीडियाला तर लागतं ते लावायला एकमेकांना, पण प्रत्यक्षात अशा कोणत्याच गोष्टी नसतात. त्यामुळं असं काही म्हणणं चुकीचं आहे. आणि दुसरी गोष्ट, शिवसैनिक हे तडतड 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 भांडत असतात आणि पुन्हा वेळ पडली की एकत्र येतात. त्यामुळे मला असं वाटतं हे काही भांडण नसतं, संघटनेत चर्चा व्हावी, चर्चेतून मार्ग निघावा, जो मार्ग पक्षप्रमुख सुचवले त्याच्यावर सगळ्यांनी एकत्रितपणे चालावं. तसं आम्ही चालणार शंभर टक्के. त्याच्यात काय खैरे साहेबांच्या मनात शंका नाही, माझ्याही मनात शंका नाही.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.